ओके okay? माई तुमच्याकडे आलं की सुरू करायचंय हो अरे बोलायचे तुम्ही आणि करायचे तुम्ही आणि हो। ज्या बोलल्या नाही की चल एक फोन मागितले की चालू वेळ नाही आपल्याकडे वेळ कमी माझ्याकडे मला खूप वेळ कमी मिळाला हो नाही ना तुम्ही आल नाही बोला हो नाही नाही माहित होतून मी हा हो मागे थांब का जात आहे एक एक पो पुढे जा म्हणजे मी आऊर झाले मागे घेऊ नाही ना चला मागे पटकन कम नाही पुढे जाऊ नका मागे हो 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 नाही नाही हो नाही काय कोंबडी नाही काय मग हो हो अरे हो, हो नाही तुम्ही नाही म्हणायचंय तुम्ही सुक हो म्हटलं की तुम्ही नाहीये